स्थानिक संस्था कर लागू झाल्यानंतरही मुदतीत कर भरण्यास टाळाटाळ करणाऱ्या सुमारे ४,५०० व्यापाऱ्यांकडून तब्बल ६५ लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. अद्यापही अनेक व्यापाऱ्यांनी नोंदणी न करता शहरात आपला व्यवसाय सुरूच ठेवला आहे. अशा ९००हून अधिक व्यापाऱ्यांना प्रशासनाकडून नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. ४,५३५ व्यापाऱ्यांनी विहित वेळेत एलबीटी न भरल्याने त्यांच्याकडून ६५ लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. वेळेनंतर कर भरणाऱ्यांना २% दंडाची शास्ती आहे. नोंदणी न करता व्यवसाय केलेला आढळल्यास ५ पट दंड आकारण्यात येणार आहे. जकात रद्द करून महापालिका हद्दीत १ एप्रिल २०१३ पासून एलबीटी लागू करण्यात आली आहे. त्यानंतर सुमारे ६६,४०० व्यापाऱ्यांनी नोंदणी केली आणि ९००हून अधिक व्यापाऱ्यांनी अद्यापही नोंदणी न करताच पालिका हद्दीत व्यवसाय सुरूच ठेवला आहे. अशा व्यापाऱ्यांना आपल्या नोंदणी घेऊन तपासणीसाठी बोलवण्यात आल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.